9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा केला जातो. या विशेष दिनाच्या निमित्ताने nandurbar जिल्ह्यात आदिवासी समाजाने मोठ्या उत्साहात मिरवणुकीचे आयोजन केले होते. nandurbar येथील मुख्य कार्यक्रमानंतर shahada शहरात 10 ऑगस्ट रोजी भव्य मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीत तालुक्यातील आदिवासी बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. हजारोंच्या संख्येने लोकांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला, ज्यामुळे संपूर्ण शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. डीजेच्या तालावर वाजत गाजत आदिवासी बांधवांनी आपल्या परंपरेचा आणि संस्कृतीचा अभिमान व्यक्त केला. आदिवासी परंपरा आणि संस्कृतीचे प्रतीक असलेल्या वेशभूषेत मिरवणुकीत सहभागी झालेल्या लोकांनी शहरात विविध रस्त्यांवर रंगतदार वातावरण निर्माण केले. मिरवणुकीला स्टेट बँक परिसरातून सुरुवात झाली. ती मेन रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, महात्मा गांधी पुतळा, नगर परिषद चार रस्ता मार्गाने पुढे जात पुन्हा स्टेट बँकजवळ घेऊन समारोप करण्यात आला. मिरवणुकीदरम्यान शहराच्या मुख्य रस्त्यांवर वाहनांची वाहतूक पोलीस प्रशासनाने वळवली होती. यात वाहतुकीची कोणतीही अडचण येऊ नये म्हणून पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या मिरवणुकीत आदिवासी नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनीही उत्साहाने सहभाग घेतला. मिरवणुकीच्या शेवटी आदिवासी नेत्यांनी समाजातील विविध समस्यांवर भाषण केले आणि एकतेचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक प्रशासन तसेच सामाजिक संस्थांनी मोलाचे योगदान दिले.
जय आदिवासी. विश्व आदिवासी दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. शहाद्यात भव्य दिव्य मिरवणूक पार पडली, त्याच्यात सर्व ग्रुप उपस्थित होते. जय बजरंग ग्रुप, एकलव्य आदिवासी संघटना, एकलव्य आदिवासी क्रांती दल व SM group व इतर सर्व ग्रुप उपस्थित होते व अशी भव्य दिव्य मिरवणूक पार पडली आणि ती यशस्वीरित्या पार पडलेली आहे. कोणतेही भांडण नाही आणि कोणतेही वादविवाद झाले नाही. व पोलीस प्रशासनाने आम्हाला अत्यंत चांगल्या रीतीने सहकार्य केलं आणि मिरवणूक चांगली पार पडली. कार्यसम्राट आमदार राजेशदादा पाडवी सुद्धा उपस्थित होते आणि त्यांनी चांगलं मार्गदर्शन करून मिरवणूक चांगल्या रीतीने पार पाडण्याचं काम केलंय.
NDT न्यूजसाठी संजय मोहितेसह राजू मंसुरी, shahada. विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्ताने जावदा येथे आदिवासी समाज बांधवांनी एकत्र येऊन आदरांजली अर्पण केली. या कार्यक्रमात भगवान बिरसा मुंडा, तंट्या भिल, देवमोगरा माता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह सर्व देवतांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून पूजा करण्यात आली. यात आदिवासी बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला, ज्यामुळे गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. NDT न्यूजसाठी दिलीप महिरे, मंदाणे.